आहे की हरभऱ्यासाठी दोन घटक महत्त्वाचे आहेत. पहिला आहे की ओलावा, जमिनीतील ओलावा, अगदी पेरणीपासून तर घाटे भरेपर्यंत असं म्हणायला हरकत नाही. आणि दुसरं आहे की थंडी. खूप लवकर समजा पाऊस थांबला आणि पेरणी तुम्ही लवकर केली पण थंडी काही पडली नाही, नोव्हेंबरशिवाय काही थंडी आपल्याकडे पडत नाही, तरी मग त्याचा परिणाम विपरीत परिणाम हरभऱ्यावर होतो. कारण तापमान जास्त राहिल्यामुळं सुरुवातीला हरभऱ्याची फारशी वाढ न होता, म्हणजे फांद्या येणं वगैरे हे कमी येतात आणि लवकर फुलं यायला सुरुवात होते आणि ते पीक ओढून येतं. त्यामुळं फार लवकर पेरणी करणंसुद्धा ओलाव्याच्या दृष्टीने महत्त्वाचं असलं तरी थंडीच्या दृष्टीने फार महत्त्वाचं नाही, म्हणजे उपयुक्त नाही.
महत्वाचं नाही. बरोबर. हो.
आणि म्हणून नोव्हेंबरचा महिना हा हरभऱ्यासाठी अगदी योग्य आहे. त्यामुळं अजूनही पुढे 15-20 दिवस हरभऱ्याची पेरणी अगदी आरामशीर लोक करू शकतात, जर ओल असेल तर. जिथं ओल नसेल, जिथं ओल उडून गेली असेल, अशा ठिकाणी जर सिंचनाची सोय असेल तर जमीन ओलवावी आणि वापशावर पेरणी करावी.
हो. बरोबर.
वापशावर पेरणी करणं किंवा भरपूर चांगली ओल जमिनीत असताना पेरणी करणं हे खरं महत्त्वाचं आहे, म्हणजे उगवण चांगली होते.